जय श्रीकृष्ण. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत गोकुळ जन्माष्टमीची पूजा कशी करावी, गोकुळ जन्माष्टमीचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व, श्रीकृष्ण जन्मोत्सव परंपरा आणि संदेश. गोकुळ जन्माष्टमीचे म्हणजेच भक्ती, श्रद्धा आणि आनंदाचा उत्सव. श्रीकृष्णांचे बाललीला, गोकुळाष्टक पठण आणि दहीहंडी यांचे खास महत्त्व. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं संगीता ब्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मोठ्या श्रद्धेने आणि भक्तीने साजरी केलेली गोकुळ जन्माष्टमी म्हणजेच श्रीकृष्णांचा जन्मदिवस. गोकुळ जन्माष्टमीला विशेष महत्त्व आहे, कारण याच दिवशी द्वापर युगात कार्तिकी महिन्यात भाद्रपद कृष्ण पक्षाच्या अष्टमीला रात्री 12 वाजता श्रीकृष्णांचा जन्म झाला होता. श्रीकृष्णांना योगेश्वर, मुरलीधर आणि माखनचोर म्हणूनही ओळखलं जातं. या दिवशी आपण भगवान श्रीकृष्णांचा झोपाळा सजवतो आणि लाडक्या श्रीकृष्णांना मूर्ती झोपाळ्यामध्ये ठेवतो. श्रीकृष्णांचा याच दिवशी नैवेद्यामध्ये दही, दूध, माखन आणि गोड पदार्थांचा समावेश असतो. काही ठिकाणी दहीहंडी उत्सव देखील मोठ्या जल्लोषात केला जातो. गोकुळ जन्माष्टमीला आपल्याला शिकवते की धर्म नेहमी अधर्मावर विजय मिळवतो. श्रीकृष्णांनी गीतेच्या माध्यमातून जगाला कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग यांचा संदेश दिला. म्हणून गोकुळ जन्माष्टमी ही केवळ पूजा नसून जन्माष्टमी ती भक्ती, श्रद्धा आणि धर्मनिष्ठेचा उत्सव आहे. धन्यवाद. जय श्रीकृष्ण. जय श्रीकृष्ण. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. संगीता ब्लॉगला सबस्क्राईब करा. Thank you पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.